नमस्कार. स्वस्थ जागी बसून घ्या. रिलॅक्स्ड होऊन बसा. कम्फर्टेबल पोझिशनमध्ये बसा. पाठीचा कणा शक्यतो ताठ, शरीर हलकं. दीर्घ श्वास घेत हळूहळू बाहेर सोडत स्वस्थ व्हायचंय. संपूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित करायचंय. जे रेकी क्रिस्टल शिकले त्यांनी त्याचा आभार विधी व सिम्बॉल्स करावेत. आकाशातून खाली तुमच्या दिशेने पांढरे तेजस्वी प्रकाश किरण येत आहेत असे पहा. हे पांढरे तेजस्वी प्रकाश किरण माथ्यावरील सहस्रार चक्राद्वारे शरीरात घ्या. संपूर्ण शरीर या पांढऱ्या प्रकाशाने भरून टाका. शरीरातील कण आणि कण या पांढऱ्या प्रकाशाने भरा. आपलं शरीर म्हणजे एक आउटलाईन आहे, तर मधला सगळा भाग रिकामा आहे, रिकाम्या ग्लाससारखा, आणि तो या आता पांढऱ्या प्रकाशाने भरून टाका. हे पांढरे प्रकाश किरण तुमच्या मुलाधार चक्रातून खाली खोलवर जमिनीत जात आहे असं पहा, जशी झाडाची मुळे जातात. स्वतःला एका पारदर्शी काचेच्या बॉलमध्ये बघा, त्यात तुम्ही बसलेले आहात. हे तुमचं चेतनाशक्तीने प्रदान केलेलं सुरक्षा कवच आहे. या एक्सरसाइज दरम्यान तुम्ही सर्व स्तरावर त्यामुळे सुरक्षित राहत आहात. तुम्ही हा काचेचा बॉल पांढऱ्या प्रकाशाने भरलेला बघा व त्यावर जांभळ्या रंगाचे आवरण पहा.
आर्कँजल मायकल, रफेल आणि तुमच्या गार्डियन एंजल्सना प्रार्थना करा. हे Archangel Michael, Raphael, guardian angel, मला तुमचं डिव्हाइन प्रोटेक्शन प्रदान करा, जेणेकरून ह्या एक्सरसाइज दरम्यान मी सर्व स्तरावर सुरक्षित राहत आहे. Feel protected inside. आता आर्कँजल मायकल, रफेल व मेटॅट्रॉन आणि युरियल यांना विनंती करा की तुम्ही माझ्याजवळ उपस्थित राहा. त्यांना प्रार्थना करा. I am not good असं माझं जे स्वतःबद्दलचं फिलिंग आहे, विचार आहे, यामुळे जी जी नकारात्मकता जिथे जिथे माझ्या शरीरात निर्माण झालेली आहे, माझे स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, मन, आत्मा, इमोशनल बॉडी, जिथे जिथे जे जे ब्लॉकेजेस ह्याच्यामुळे तयार झालेले आहेत ते सर्व मला Release करायचे आहेत, ब्रह्मांडात विलीन करायचे आहेत. त्याकरता तुमचं Healing मला द्या, मला मदत करा. माझ्या कॉन्शियस, सबकॉन्शियस, अनकॉन्शियस लेव्हलवर जिथे जिथे I am not good, I am not good, I am not capable, माझ्यात कमतरता आहे, मला जमतच नाही, मी खूप कमी पडते, अशा भावना, असे विचार जिथे जिथे निर्माण झालेत व त्यामुळे जिथे जिथे असंतुलन झालेलं आहे, ब्लॉकेजेस झालेले आहेत, ते सर्व शांत स्वरूपात ब्रह्मांडात विलीन होत आहेत धरणी मातेमध्ये च्या मुळांच्या माध्यमातून. प्रत्येक श्वासाबरोबर हिरव्या रंगाची प्रकाशशक्ती शरीरात घ्या व श्वास सोडताना ही सर्व नकारात्मकता शांत स्वरूपात धरणी मातेत विलीन होत आहे असे बघा. You are feeling very light during this release process.
मी परमेश्वराची लाडकी आहे, त्याचं लाडकं मूल आहे. त्याने मला सगळ्यांमध्ये वेगळं निर्माण केलेलं आहे. मला ह्या जन्मात आवश्यक ते सगळे गुण दिलेले आहेत. सर्व शहाणपण, बुद्धिमत्ता, विद्वत्ता दिलेली आहे. हा विश्वास परत एकदा मी मिळवत आहे. ह्या विश्वासाला तुमच्या हृदयामध्ये साठवून घ्या. तुमचे संपूर्ण शरीर सोनेरी रंगाने भरून टाका. आता स्वतःशी बोला. मी माझ्या गुणांचा, कौशल्यांचा आदर करते. मी माझ्यातील गुणांचा, कौशल्यांचा आदर करते. मी माझ्यातील गुणांचा आदर करते. मला माझा अभिमान आहे. मला माझा अभिमान आहे. मला माझा अभिमान आहे. मी आत्मसन्मानाने माझे आयुष्य जगत आहे. मी आत्मसन्मानाने माझे आयुष्य जगत आहे. मी आत्मसन्मानाने माझे आयुष्य जगत आहे.
सप्तरंगांनी तुमचं शरीर भरून टाका. इंद्रधनुचे सप्तरंग संपूर्ण आकाशाने भरा. थर्ड आयमध्ये स्वतःला स्वाभिमानी, स्वतंत्र, परंतु तरीही संवेदनशील अशा आनंदी चेहऱ्यामध्ये पहा. Say I love you. सर्व एंजल्सचे, धरणी मातेचे, चेतना शक्तीचे आभार माना. संपूर्ण शरीर पांढऱ्या प्रकाशाने भरून टाका. जमिनीत खोलवर गेलेली मुळे आकुंचित करा. संपूर्ण शरीरावर पायाच्या बोटांपासून ते माथ्यापर्यंत प्रत्येक अवयवावर लक्ष केंद्रित करा. चेतनतेचा अनुभव घ्या. एक दीर्घ श्वास घेत हळूहळू बाहेर सोडत स्वस्थ व्हा. श्वासावर केंद्रित करा. आजूबाजूच्या वातावरणाप्रती सजग व्हा आणि हळूहळू डोळे उघडत रूममध्ये उपस्थित व्हा. Thank you.